नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल. सर्वप्रथम पहिला अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत एका कंपनीबद्दल ज्याने रिसेंटली ह्या ठिकाणी डिव्हिडंट डिक्लेअर केलेला आहे आणि ह्या कंपनीमध्ये त्या डिव्हिडंडसाठी आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही ह्याविषयी आपण चर्चा करू. त्याच पद्धतीने दुसरी जी काही आपली अपडेट आहे ती आहे एका कंपनीबद्दल ज्याने एकाच वर्षामध्ये तब्बल नऊशे टक्क्यांचा रिटर्न मित्रांनो ह्या ठिकाणी दिलेला आहे आणि ह्या स्टॉकने आत्ता नुकताच स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. आणि स्प्लिट मित्रांनो छोटं मोठं स्प्लिट नाही आहे, खूप मोठं स्प्लिट आहे. कदाचित मित्रांनो ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया त्या अपडेट्स ह्या ठिकाणी काय आहेत. सो मित्रांनो, जे पहिलं अपडेट आहे ते आहे एका कंपनीवर ज्याचं नाव आहे Worth Investment and Trading Company Limited. So मित्रांनो, जी ही कंपनी आहे ती कंपनी काय करते बघा, कंपनी ह्या ठिकाणी शेयर मार्केट रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहेत म्हणजेच इन्व्हेस्टमेंट अँड ट्रेडिंग सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता करंट प्राईस तीनशे एकोणसाठ रुपये तीस पैसे ह्या ठिकाणी चालू आहे आणि आज जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं एका वर्षामध्ये नऊशे ऐंशी टक्क्यांचा रिटर्न ह्या दिलेला आहे, पाच वर्षामध्ये एक हजार नऊशे सत्तर टक्क्यांचा रिटर्न आणि आत्तापर्यंत दोन हजार टक्क्यांपेक्षाचा जास्त रिटर्न ह्या कंपनीने दिलेला आहे. सो मित्रांनो, ह्यामध्ये जे अपडेट ह्या ठिकाणी आलेलं आहे ते आलेलं आहे ह्या कंपनीने काय केलेलं आहे, स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. आता स्प्लिट कितीचा अनाऊन्स केलेला आहे मित्रांनो, दहा शेअरचा स्प्लिट अनाऊन्स आहे. म्हणजे बघा, जर तुमच्याकडे एक शेअर असेल, ठीक आहे, म्हणजे one one ratio ten, okay, इतका हा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केला गेलेला आहे. म्हणजे जर सपोज करा तुमच्याकडे एक शेअर असेल तर ते शेअर्स किती होतील ह्या ठिकाणी, दहा शेअर्स ह्या ठिकाणी होतील. ओके, अर्थातच जी काही फेस व्हॅल्यू आहे ती सुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट होणार आहे. आता ह्याची जी काही फेस व्हॅल्यू आहे ती दहाची फेस व्हॅल्यू आहे. ओके, सो आता ह्या ठिकाणी ती फेस व्हॅल्यू किती रुपयाची होईल, एक रुपयाची फेस व्हॅल्यू होईल आणि त्याचसोबत प्राईससुद्धा ह्या ठिकाणी काय होणार आहे, ॲडजस्ट होणार आहे. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की ह्या स्प्लिटसाठी आपण ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे का नको. सो त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ह्याचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी पाहावे लागतील. सो मित्रांनो बघा, जेव्हा एखादा स्टॉक स्प्लिट होतो त्यावेळेला काय होतं, त्याची जी काही फेस व्हॅल्यू असते, तर फेस व्हॅल्यू म्हणजे काय, त्याची मूळ व्हॅल्यू. ज्यावेळेला कंपनी चालू झाली त्यावेळेला डॉक्युमेंट्सवर कंपनीची एक मूळ व्हॅल्यू ठरवावी लागते, त्याला म्हटलं जातं फेस व्हॅल्यू. सो ही फेस व्हॅल्यू काय असते, मूळ व्हॅल्यू असते. त्या फेस व्हॅल्यूमध्ये काय होतात, ह्या ठिकाणी बदल होतात. आता हा जो काही रेशो आहे ते वन रेशो टेनचा आहे, म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर तुम्हाला दहा स्टॉक्स ह्या ठिकाणी दिले जातील. सो अर्थातच काय होणार, फेस व्हॅल्यू ह्या ठिकाणी एक रुपये होईल आणि त्याचसोबत हे जे काही प्राईस आहे तीनशे एकोणसाठ रुपयाचं ते सुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट होईल. म्हणजे दहा पट्टीमध्ये काय होईल, ते डिवाइड केलं जाईल. म्हणजे एका शेअरची व्हॅल्यू साधारणतः छत्तीस रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी राहणार आहे आफ्टर the काय स्प्लिट. ओके, सो आता ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीचा जर तुम्ही मार्केट कॅप बघितला पाचशे तेहतीस करोडचा आहे, म्हणजे अर्थातच कंपनी काय आहे ह्या ठिकाणी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. सो स्मॉल कॅप कंपनी म्हणजे काय झाली, खूप जास्त लहान कंपनी झाली आणि ही खूप जास्त रिस्की असते.
पी आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीचा, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा आहे, जो खूप जास्त हाय आहे. म्हणजे जर तुम्हाला एक रुपया कमवायचा असेल वर्षाकाठी तर तुम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये गुंतवावे लागतील ह्या स्टॉकमध्ये. सो हा व्यवहार कसा आहे, चांगला व्यवहार आहे का? अर्थातच हा चांगला व्यवहार ठरू शकत नाही. ओके, सो आता बुक व्हॅल्यू बघा, चौतीस रुपयांची बुक व्हॅल्यू आणि तीनशे साठ रुपये तीनशे एकोणसाठ रुपये ह्या ठिकाणी काय आहे, करंट प्राइस चालू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूमध्ये सुद्धा खूप जास्त ह्या ठिकाणी डिफरन्स आहे, दहा पट अराउंड काय आहे बुक व्हॅल्यू ह्या ठिकाणी जास्त आहे. सो स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड जर बघितलात तर तो साधारणतः सहा पॉईंट पंच्याऐंशी आणि आठ टक्क्यांचा आहे, जो खूपच जास्त ह्या ठिकाणी कमी आहे. म्हणजे ऑलमोस्ट जे एफ डी रिटर्न देते, पोस्ट ऑफिस स्कीम रिटर्न देतात, तितका हा बिझनेस काय करतोय आपल्या इन्व्हेस्टमेंटवर ह्या ठिकाणी कमवतोय. सो फंडामेंटल्स मित्रांनो जे काय काय जास्त ठीकठाक फंडामेंटल्स मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत नाही, म्हणजे चांगले आहेत बट स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे फंडामेंटल्स हे इतकेही जास्त उत्कृष्ट मला वाटत नाही आहेत. खाली जर आपण मित्रांनो गेलो तर ह्या ठिकाणी पाहू शकता कंपनीची सेल्स, कंपनीची सेल्स बघा मित्रांनो दोन हजार तेरापासून अद्यापपर्यंत सेल्स तर कंपनीची वाढलेली आहे, कंपनीने ग्रोथ तर आणलेली आहे बिझनेसमध्ये अर्थातच, ठीक आहे. झिरो पॉईंट नाईन्टी वन करोडपासून four point forty crore, okay, जी चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहिलं नेट प्रॉफिट्स, नेट प्रॉफिट्समध्ये जर ग्रोथ बघितली तर नेट प्रॉफिट्समध्ये सुद्धा एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. झिरो पॉईंट झिरो टू म्हणजे वीस लाख रुपयांपासून आता एक पॉईंट पंच्याऐंशी करोड रुपयेपर्यंतची ग्रोथ प्रॉफिटमध्ये ह्या कंपनीने आपल्याला आणताना ह्या ठिकाणी दिसत आहे. आता खाली जर आपण मित्रांनो गेलो सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीने काय केलेलं आहे, या ठिकाणी इक्विटी कॅपिटल वाढवलेलं आहे. ओके, जे एक चांगली गोष्ट नाही, कारण जितकं इक्विटी कॅपिटल वाढेल तितका कंपनीमध्ये काय होईल, प्रमोटर्स आणि भागीदारांचा हिस्सा वाढेल, त्यामुळे कंपनीला डिसिजन घ्यायला बऱ्याचशाच वेळेला काय होतं, मोठ्या त्रासाचा सामना ह्या ठिकाणी करावा लागतो. आता कंपनीकडे मित्रांनो बघा कर्ज किती आहेत, कर्ज पण मित्रांनो वाढत गेलेली आहेत कंटिन्युअसली. ओके, आता ह्या ठिकाणी तेवीस करोडची सध्या काय आहेत कर्ज आहे, तेवीस पॉईंट एक्क्याऐंशी करोड, आणि रिझर्व्ह जर बघितलेत मित्रांनो चोवीस करोडचे रिझर्व्स आहेत. सो कर्ज भागवण्यासाठी जे रिझर्व्स आहेत ते ह्या ठिकाणी काय आहेत, पुरेसे आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी वाटते. कंपनीने रिझर्व्ह चांगला ह्या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. बट जर ह्या ठिकाणी बॉरोइंग्स आणि प्रॉफिटचा विचार केला तर प्रॉफिटचा रेशो अद्यापर्यंत जास्त वाढायला पाहिजे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो फंडामेंटल्स मित्रांनो ठीकठाक आहेत, बरे आहेत असं मी ह्या ठिकाणी म्हणेन. प्रमोटरची होल्डिंगसुद्धा छप्पन टक्के आहे, जी एक चांगली होल्डिंग आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. हे सगळे प्रमोटर्स आहेत कंपनीचे जे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. सो मित्रांनो जो स्टॉक आहे तो फंडामेंटली ठीकठाक आहे बट खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. सो त्यामुळे माझ्या मते तुम्ही ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याआधी माझ्या मते थोडासा विचार करण्याची गरज आहे. स्टॉक फक्त स्प्लिट होतोय म्हणून आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं चुकीचं आहे. स्मॉल कॅप स्टॉक आहे आणि खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. जर व्हॅल्यू ह्याची जी पी व्हॅल्यू आहे ती वीसच्या आत असती तर कदाचित मी तुम्हाला निर्णय वेगळा दिला असता, पण अद्या अद्याप तरी मी असं म्हणेन की ह्यापासून लांबच राहा, अन्यथा ह्याचे खूप वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. ओके, चला आता नेक्स्ट बघूया. नेक्स्ट आहे एस आर एफ लिमिटेड. आता हा जो काय स्टॉक आहे मित्रांनो, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला ह्यासाठी सांगतोय कारण सध्या ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, डिव्हिडंट डिक्लेअर केलेला आहे. दोन हजार चारशे एकोणसाठ रुपये करंट प्राईस आहे आणि लाँग टर्ममधला परफॉर्मन्ससुद्धा मित्रांनो खूपच चांगला आहे, एक लाख एकोणीस हजार टक्के रिटर्न. ओके, आता किती असतात ते तुम्हीच कॅल्क्युलेट करा, मी नाही कॅल्क्युलेट करणार, इतकंही मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग नाही आहे माझं. ओके, पण खूप जास्त ह्यूज रिटर्न आहे. आणि कंपनी एक केमिकल कंपनी आहे. ओके, इंडस्ट्रियल जे केमिकल्स लागतात त्याचं प्रोडक्शन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. ओके, आता मित्रांनो कंपनीने डिव्हिडंट ह्या ठिकाणी किती डिक्लेअर केलेला आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. सो कंपनीने जो डिव्हिडंट मित्रांनो ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे तो डिक्लेअर केलेला आहे साधारणतः एकशे तीस रुपयांच्या आसपास, म्हणजे एकशे तीस रुपये पर शेअर ह्या हिशोबाने कंपनीने ह्या ठिकाणी डिव्हिडंट डिक्लेअर केलेला आहे. आता मित्रांनो बघा, कंपनीची डिव्हिडंट यील्ड इतकी काही जास्त खास नाही आहे. सो आता करंट प्राईस पाहता कंपनीने जो डिव्हिडंट डिक्लेअर केला आहे तो एक ठीकठाक डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. चोपन्नचा पी आहे, बुक व्हॅल्यू तीनशे सत्त्याऐंशी रुपये आहे. Return on capital employed R O E ठीकठाकच आहे असं म्हणावं लागेल. ठीक आहे, पण स्टॉक जरा जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटतंय. ओके, पण थोड्या दिवसात एका चांगल्या व्हॅल्युएशनवर स्टॉक आपल्याला मिळू शकतो, कारण मार्केट सध्या तेजीत असल्यामुळे सगळे स्टॉक ह्या ठिकाणी महाग आपल्याला भेटत आहेत. आता नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी विचार केला आणि सेल्सचा जर आपण ह्या ठिकाणी विचार केला, तीन हजार सातशे त्र्याऐंशी कोटींची सेल आणि आता आहे तेरा हजार एकशे एकोणचाळीस कोटींची सेल. सेल्समध्ये खूप चांगली रॅपिड ग्रोथ आहे जी मला खूप जास्त आवडली. आता नेट प्रॉफिट जर बघितला दोनशे त्रेपन्न कोटी दोन हजार साली नेट प्रॉफिट आणि एक हजार तीनशे छत्तीस कोटी आत्ताचा प्रॉफिट, म्हणजे सेल्ससोबत प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी वाढलेली आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहेत. ओके, आता ह्या ठिकाणी आपण पाहूया रिझर्व्समध्ये आणि इक्विटी कॅपिटल. इक्विटी कॅपिटल मित्रांनो वाढलेला आहे. अर्थातच कंपनीने असंही असू शकतं की आणखीन काही प्रमोटर्सना म्हणजे जे काही शेअर्स आहेत ते आणखीन जास्त विकायला काढले असतील. ओके, आणखीन थोडीशी ऑफर ह्या ठिकाणी ठेवली असेल शेअर्सची. ओके, असंही कदाचित असू शकतं, त्याच्यामुळे कॅपिटल जे काय आहे इक्विटी कॅपिटल ते वाढलेलं आहे. ओके, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. कंपनीचं इक्विटी कॅपिटल जरी वाढलं असलं तरीसुद्धा ह्या ठिकाणी अद्याप कंपनीने जे काही रिझर्व्स आणि ज्या काही अदर गोष्टी आहेत त्यासुद्धा चांगल्या मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रिझर्व्ह जर बघितले मित्रांनो अकरा हजार एकशे ब्याऐंशी कोटीचे रिझर्व्स आहेत, जी चांगली गोष्ट आहे. कंपनीवर पाच हजार कोटींची कर्ज आहेत. ओके, आता अकरा हजार कोटींचे रिझर्व्स, पाच हजार कोटींची कर्ज, म्हणजे लायबिलिटी इझिली कंपनी काय करू शकते ह्या ठिकाणी मीट करू शकते. आता प्रॉफिट जर बघितला त्याच्या अगेन्स्ट एक हजार तीनशे छत्तीस कोटींचा प्रॉफिट, जो एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी आहे. ठीक आहे, सो आता मित्रांनो बघा कर्ज पण वाढत आहेत, ही गोष्ट पण आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. ठीक आहे, कंपनीला जसा जसा व्याप वाढतो तसं तशी कंपनी कर्ज पण ह्या ठिकाणी वाढवते. आता प्रमोटर होल्डिंग बघा मित्रांनो, पन्नास टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, एफ I एसची एकोणीस टक्क्यांची होल्डिंग, डी I एसची पंधरा पॉईंट सत्त्याण्णव टक्केची holding. So D I S, F I S, promoters, public हे सगळे काय आहेत ह्याच्यावर खूप जास्त बुलिश आहेत. फक्त कंपनीने एक गोष्ट करण्याची ह्या ठिकाणी गरज आहे की बॉरोईंग्सकडे जरासं जास्त लक्ष देण्याची गरज आहे. बॉरोईंग्स ह्या ठिकाणी वाढता कामा नयेत. अर्थातच कंपनी बॉरोईंग्स खूप जास्त मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. रिझर्व जर बघितले मित्रांनो, रिझर्व्स कंपनीने अकरा पटीने वाढवलेले आहेत आणि बॉरोईंग जर तुम्ही म्हणाल तर बॉरोईंग्स फक्त पाच पटीने ह्या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि प्रॉफिट जर बघितले तर मित्रांनो कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे ऑलमोस्ट पाच पटीने प्रॉफिट कंपनीने ह्या ठिकाणी वाढवलेले आपल्याला दिसत आहेत. ओके, सो कंपनी फंडामेंटली खूप चांगल्या पद्धतीने ग्रो करते. फक्त स्टॉक जरासा आपल्याला वाट पाहावी लागेल.
सध्याचं व्हॅल्युएशन पण ठीकठाकच आहे असं म्हणावं लागेल, पण सध्या मार्केट पण खूप जास्त पीकवर आहे. सो थोडासा वेट करा, चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक मिळेल. आता राहिला प्रश्न डिव्हिडंडचा. सो डिव्हिडंड मित्रांनो खूप कमी आहे, डिव्हिडंड यील्ड खूप जास्त कमी आहे. सो इतक्या छोट्याशा डिव्हिडंडसाठी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करण्यात ह्या ठिकाणी काहीच अर्थ नाही आहे. सो माझ्या मते तुम्ही असं करा, एक्स डिव्हिडंड डेटला हा स्टॉक तुम्ही ट्रेड करू शकता. चार जुलै ह्याची रेकॉर्ड डेट आहे आणि तीच त्याची काय आहे ह्या ठिकाणी एक्स डिव्हिडंड डेट आहे. ओके, सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, इंट्राडेमध्ये ट्रेड करू शकता. एकशे तीस रुपयांची करेक्शन ह्या स्टॉकमध्ये इंट्राडेमध्ये येऊ शकते, बट ह्याची पण काही शाश्वती नसते मित्रांनो, कदाचित येईल नाही येईल, ह्या सगळ्या नंतरच्या बाबी आहेत. ओके, पण जनरली असं बघितलं गेलेलं आहे डिव्हिडंडच्या अगोदर एक्स डेट जी असते त्यावेळेला स्टॉक जितका डिव्हिडंड डिक्लेअर करतो तितका तो खाली घसरतो. ओके, सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.